अंबोली येथील कपुलाय तर प्रश्न अंतिम टप्प्यात आला आहे त्यामुळे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी फुकटचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये तसेच चिपी विमानतळ प्रश्न आमचे हवाई उड्डाण आणि वाणिज्य मंत्री सुरेश प्रभू यांनी सोडवला आहे मुख्यमंत्र्यांना त्यांनी उद्घाटनासाठी बोलावले त्यामुळे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी फुकटचे श्रेय घेऊन लोकांना फसवू नये असा इशारा भाजपचे प्रदेश चिटणीस राजन तेली यांनी पालकमंत्री दीपक केसरकर यांना दिला आहे लोकांच्या डोळ्यात धुळपेक करू नका आणि तशा भानगडी करा तर तुम्हीच अडचणीत याल असा सूचक सल्ला तेली यांनी दिलाय सावंतवाडी आयोजित पत्रकार परिषदेत तेली बोलत होते दीपक केसरकर यांनी आता खोट बोलण्याचं आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी थांबवावं अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो कबलेदार गावकरांसाठी गेली दहा वर्षे दीपक केसरकरांना त्या तिन्ही गावच्या लोकांनी संधी दिलेली होती परंतु दुर्दैवाने आज मिपर्यंत ते काही प्रयत्न या ठिकाणी करू शकलेले नव्हते एक बैठक फक्त दीपक केसरकरांच्या उपस्थितीत राज्यमंत्री धस यांच्याकडे झालेली होती त्याचं इतित्र पाहिल्यानंतर त्या बैठकीत काय झालं हे पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल काल घाई गडबडीत जाऊन एक फोटो काढून अशा प्रकारची बैठक कधी होत नाही त्याचं श्रेय घेण्याचं काम दीपक केसरकर त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसतात पण गेली दीड पावणे दोन वर्ष गावातल्या ग्रामस्थांना एकत्रित करणं त्यांची समजूत काढणं आणि त्यांना बरोबर घेऊन तहसीलदार प्राण कलेक्टर ह्या लेवलवर बैठका होऊन गेले दीड वर्षात त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्यानंतरच माननीय महसूल मंत्री माननी दादा पाटील यांच्याकडे सप्टेंबरच्या पाच तारीखला मुंबईत पहिली बैठक झाली त्या बैठकीत सगळ्या खात्याचे अधिकारी होते माननीय नामदार रवींद्र चव्हाण चंद्रकांतदा पाटील आम्ही सगळी ह्या जिल्ह्यातली सगळी प्रमुख मंडळी त्या बैठकीत होतो दोन्ही गावचे प्रमुख ग्रामस्थ त्या ठिकाणी होते सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झाली आणि मग माननीय मंत्री मोदयांनी निर्देश दिले की त्या लोकांची मागणी होती कुटुंब सर्वे करावा तो कुटुंब सर्वे झाला कुटुंब सर्वेनंतर गावची ग्रामसभा झाली आणि ग्रामसभेत अंतिम यादी करून हा निर्णय फायनल होईपर्यंतच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर काल दीपक केसरकरांनी घाई गडबडीत दादा पाटील यांना भेटले आणि जसा काय प्रश्न मी सोडवला अशा प्रकारचा भास करून दाखवण्याचा जो प्रयत्न केला तो शंभर टक्के चुकीचा आहे आज भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं या ठिकाणी युतीचं राज्य असताना आपणच सगळे निर्णय घेतले अशा प्रकारचा भास जनतेला दाखवण्याचं काम आज दीपक केसर करतात त्याचा निश्चितपणे आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी निषेध करतो दीपक केसरकर माझा एक प्रश्न आहे की तुम्हाला युतीमध्ये भाजपची मदत नको आहे का श्रेयवादाची कसली राजकारण करताय आज चांदा दे बांदा ही सुद्धा माननीय अर्थमंत्री सुधीर मुनंटीवार यांची योजना आहे तुमच्या खिशातले पैसे तसेच स्वतः त्या ठिकाणी निर्णय घेतात आज जे जे काही निर्णय या ठिकाणी परवा चिपीला माननीय सुरेश प्रभूंनी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आणलं अनेक उपक्रम झाले तो कार्यक्रम सुरेश प्रभू यांच्या माध्यमातून झाला तर त्याचं श्रेय घेण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं एकही युतीची सामो बैठक त्या ठिकाणी लावण्याचं काम सुद्धा दीपक केसरे यांनी केलं नाही आणि म्हणून बऱ्याच पदाधिकाऱ्यांना बाहेर तिष्टत राहावं लागतं त्यावेळी भारतीय जनता पक्षाची पुढच्या काळात जर युती झाली तर तुम्हाला मदत नको आहे का असं समजायचं का आणि म्हणून दीपक केसरकरांच्या ह्या स्वभावामुळेच स्वतःही काय करत नाही दुसऱ्यालाही काय करायला देत नाहीत आणि त्याच्यामुळे संपूर्ण ह्या जिल्ह्यात आणि विशेष करून ह्या विधानसभा क्षेत्रात प्रचंड नाराजीचं सूर आज दीपक केसरकर या ठिकाणी निर्माण झालेला आहे याचा विचार माननीय खासदार विनायकरावसाहेबांनी करावा मुद्दामून ह्या ठिकाणी करतोय का न करे म्हणजे हे करतात की काय हे पण या ठिकाणी पाहावं आणि पुढच्या काळात हा जो कबुलत गावकऱ्याचा जो प्रश्न आहे हे जे तीन महिन्याची मदत आहे ही काय चुकीची आहे खरं म्हणजे हा प्रश्न वेळी सुटला आहे फक्त आता अध्यादेश निघायला पाहिजे त्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं होतं कुठल्याही मिटिंगची त्या ठिकाणी पूर्वसूचना कोणालाही न देता किंवा त्या मिटिंगचा अजेंडा पण न निघता निवडणुकीची आचारसंहिता लागणार म्हटल्यानंतर एक फोटो काढून छापण्याचं काम दीपक केसर यांनी केलेलं आहे चुकीचं आहे हा प्रश्न भारतीय जनता पक्ष शंभर टक्के धडीस नेऊन त्या तिन्ही गावच्या लोकांना न्याय देणार हे आज या निमित्ताने मी ठिकाणी सगळ्यांना सांगितलं